नमस्कार मैत्रिणींनो, तर आज डिस्पॅच होणाऱ्या काही ऑर्डर्सपैकी सिलेक्टेड ऑर्डर्स आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता, ही नागपूरवरून ऑर्डर आली आहे. लास्ट टाईम जो मी चंद्रकोर दाखवला होता तोच आहे, सेम टू सेम. डिझाईन बघून घ्या, सुंदर अशी डिझाईन आहे, प्रॉपर फिनिशिंग आहे, खूप छान फिनिशिंग आहे. शॉर्ट मंगळसूत्र विथ इयरिंग्स आहेत यामध्ये. त्यानंतर छान अशी नथ त्यांनी कस्टमाइज केलेली आहे, नथची डिझाईन बघून घ्या. त्यानंतर एक फिंगरिंग आहे, फिंगरिंगची डिझाईन बघून घ्या. त्यानंतर त्यांनी 2x6 साईजच्या बँगल्स कस्टमाइज करून घेतल्या आहेत. बँगल्स डिझाईन बघून घ्या, पूर्ण फ्लॉवरमध्ये आहे. स्क्रीनवरती जो फोटो दिला आहे ना, सेम टू सेम आहेत. तर तुम्हाला पण अशा प्रकारचे कस्टमाइज डिझाईन बनवून घ्यायचे असेल तर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. व्हिडिओ दाखवण्याचा हेतू इतकाच आहे की बऱ्याच जणांना ऑनलाईन शॉपिंगमध्ये विश्वास नसतो, त्याच्यामुळे रेफरन्स व्हिडिओ आम्ही दाखवतोय, काही सिलेक्टेड प्रोडक्ट्सच दाखवते. त्यानंतर नेक्स्ट आहे हे बघा, खूप सुंदर असं मॅट पॉलिशचं मंगळसूत्र आहे. डिझाईन बघून घ्या, सोबत मॅचिंग असे इयरिंगसुद्धा आहेत. याची लेंथ तुम्हाला 30-36 इंचेस मिळेल. 4 लाईन्समध्ये मंगळसूत्र आहे. तुम्हाला 2 लाईनमध्ये सुद्धा कस्टमाइज करून मिळेल किंवा जर एक्स्ट्रा लेंथ पाहिजे असेल 38-40 तरीसुद्धा कस्टमाइज करून मिळेल. नेक्स्ट ऑर्डर आपण बघूया. सुंदर अशी वाटी आहे, वाटीची डिझाईन बघून घ्या. यामध्ये अजून व्हरायटीज आहेत. 2 लाईनमध्ये कस्टमाइज केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर, हे सुद्धा मॅट पॉलिशमध्ये आहे. सध्या मॅट पॉलिशचा खूप जास्त ट्रेंड आहे. हे बघा, मॅट पॉलिशमध्ये खूप छान डिझाईन आहे, क्वालिटी बघून घ्या. त्यासोबत याला सुद्धा मॅचिंग इयरिंग्स आहेत. एक मिनिट, इयरिंग्स थोडे एक्सचेंज झालेत.
बघा, डिझाईन बघून घ्या, इयरिंग्सची डिझाईन बघून घ्या. खूप सुंदर अशी क्वालिटी आहे, फिनिशिंग आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन बघूया. हे सुद्धा मॅट पॉलिशमध्येच आहे, पण त्यांनी मंगळसूत्राची लेंथ फॅन्सी लावलेली आहे आणि 30 इंचामध्ये हे कस्टमाइज केलेले आहे. मोतीमध्ये आहे हे, मॅट फिनिशिंगचं पेंडंट आहे आणि मायक्रो पॉलिशची मंगळसूत्राची डिझाईन आहे. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे सुद्धा बरेच मंगळसूत्र सेल झालेले आहेत. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, इयरिंगची डिझाईन बघून घ्या. ठीक आहे, लेंथ तुम्हाला 30 किंवा 36 इंच मिळेल यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आपण बघूया. ऑलमोस्ट मॅट डिझाईनमध्ये सगळे ऑर्डर्स आहेत. हे बघा, यामध्ये एक मरून कलर आणि ग्रीन कलर आहे. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या. हे मी फर्स्ट दाखवली ना तीच आहे. इयरिंग्स आपण बघितलेले आहेत. 2 ऑर्डर्स आले आहेत. हे रिस्टॉक झालेलं आहे, स्टॉक आउट झालेलं आहे मंगळसूत्र, ते आता रिस्टॉक झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच डिझाईन ऑर्डर करायचे असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळ्यांची प्राईस दिली जाईल. त्यानंतर हे बघा, मॅटमध्ये याची प्राईस आहे 300 रुपये. हे जे मॅटमध्ये दाखवते ना, विथ प्ले काळ्या मण्यांची मंगळसूत्र, हे बघा मॅट पॉलिशचं पेंडंट आहे विथ इयरिंग्स आहेत, 4 लाईनमध्ये येणार हे. याची प्राईस आहे 300 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. ठीक आहे, याच्यामध्ये बरेच पेंडंट ऑप्शन अजून आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
त्यानंतर नेक्स्ट डिझाईन, ही जी आपण मगाशी बघितली ना, सेम डिझाईन आहे, फक्त त्या कस्टमरने 3 लाईनमध्ये कस्टमाइज केले आहे. मोस्ट ऑफ कसे 2 किंवा 4 लाईनमध्येच असतात ना, तर त्यांनी आपल्याकडून 3 लाईनमध्ये कस्टमाइज केले आहे. बघा, खूप जास्त ट्रेंडमध्ये असलेलं हे पिकॉकचं मंगळसूत्र विथ फॅन्सी मंगळसूत्राची चेन. हे बघा, डिझाईन बघून घ्या, चेन बघून घ्या. मगाशी जी होती ना एका कस्टमरची 30 इंचामध्ये दाखवलेलं सेम आहे, फक्त त्यांनी 3 लाईनमध्ये कस्टमाइज केलेलं आहे. ठीक आहे, 2 लाईनमध्ये पाहिजे असेल तर याची प्राईस आहे 370 फ्री शिपिंग, 370 फ्री शिपिंग, 36 इंचेस. आणि 30 इंचेस पाहिजे असेल तर 350 रुपीज फ्री शिपिंग, 2 लाईनची प्राईस. ओके, नेक्स्ट डिझाईन बघूया. पुन्हा मॅटमध्येच देवीचं पेंडंट आहे. बघा, देवीचं पेंडंट, इथे सुद्धा ग्रीन आणि मरून असे 2 कलर्स आहेत. हे सुद्धा रिस्टॉक झालेलं आहे. बऱ्याच दिवसांपासून या ऑर्डर पेंडिंग होत्या, तर आता रिस्टॉक झालेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे. डिझाईन बघून घ्या. याची प्राईस असणार आहे 350 फ्री शिपिंग. मोठे टेम्पल जे आहेत ना पेंडंट, त्याची 350 फ्री शिपिंग. 30 आणि 36 इंच लेंथ आहे, 4 लाईन्समध्ये येणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर लेंथ कस्टमाइज करून मिळेल. 2 लाईनमध्ये सुद्धा पाहिजे असेल तर मिळते. ठीक आहे, नेक्स्ट डिझाईन, आता सध्या ट्रेंडमध्ये असलेलं हे बघा, मॅटचं पेंडंट विथ मॅटची चेन. मॅटचं पेंडंट आहे विथ मॅटची चेन आहे. 30 इंचामध्ये ही चेन आहे. याच्यामध्ये 30 आणि 36 अशा दोन साईज येतात. मॅचिंग असे इयरिंग्स आहेत. जर तुम्हाला इथे मोती पाहिजे असेल तर मोतीसुद्धा मिळतील. ठीक आहे, इयरिंग्सची डिझाईन बघून घ्या. सेम 30 इंचामध्ये आहे. हे जास्त आता ट्रेंडमध्ये आहे. तसेच जर तुम्हाला रिसेलिंग करायची असेल तर रिसेलर्सना सुद्धा छान अपॉर्च्युनिटीज आहे आपल्याकडे. आम्ही हँडमेड प्रोडक्ट कस्टमाइज करतो, ते बजेटनुसार सुद्धा कस्टमाइज करतो, फक्त डिझाईन चेंजेस होतील. ठीक आहे, आता नेक्स्ट हे सुद्धा रिस्टॉक झालेलं पेंडंट आहे.
मॅटमध्येच आहे ही सुद्धा ऑर्डर. हे सुद्धा टेम्पल MSच आहे. बघा, इथे देवी देवी आहे लक्ष्मी, राऊंडमध्ये हे पेंडंट आहे. डिझाईन बघून घ्या पेंडंटची, 4 लाईनमध्ये आहे. प्राईज असणार आहे 350 फ्री शिपिंग. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या. याच्यामध्ये सुद्धा ग्रीन आणि मरून कलर आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर प्लीज व्हॉट्सअपला मेसेज करा, फोटो शेअर करा, फोटोचा स्क्रीनशॉट घ्या आणि फोटो शेअर करा, म्हणजे आम्हाला लगेच कळेल. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन ट्रेंडमध्ये असलेलं पिकॉकच आहे, पण कस्टमरने कस्टमाइज केलं आहे. बघून घ्या कस्टमाइज कशा प्रकारे केलं आहे. सिम्पल मंगळसूत्राची चेन आहे, फक्त इथे व्हाईट आणि गोल्डन मणी लावलेले आहेत. बघा, मोतीमध्ये आहे. तुम्हाला इथे वेगळे, आता इथे डार्क मरून कलरचं कुंदन आहे, तर इथे ते पाहिजे असेल मणी मरून कलरमध्ये किंवा ग्रीन कलरमध्ये तरीसुद्धा कस्टमाइज करून मिळेल. डिझाईन बघून घ्या. इयरिंग सेम, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन मायक्रोपॉलिशचं मंगळसूत्र. हे बघा, मी मध्ये मध्ये ऑफरसुद्धा ठेवत असते. हे बघा, कस्टमरना गिफ्ट मिळालं फ्री. ते अजून मी पॅकिंगमध्ये टाकलं नाही आहे, ते टाकायचे बाकी आहेत. हे बघा, मायक्रोपॉलिशची वाटी अगदी सोन्यासारखी दिसते अशी वाटी आहे ही. मायक्रोपॉलिशची चेन आहे मंगळसूत्राची, 30 इंचामध्ये त्यांनी बुक केलं आहे. खूप सुंदर वाटते ही सुद्धा. त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्स, मायक्रोपॉलिशचे असे इयरिंग्स आहेत. इयरिंग्स बघून घ्या. सॅटर्डे संडे ऑफर ठेवली होती, फ्री गिफ्ट प्रत्येक ऑर्डरवर. बऱ्याच ऑर्डर डिस्पॅच झाल्या, जेवढ्या दाखवायला मिळतात तेवढ्या दाखवते. ठीक आहे. हे बघा इयरिंग्स बघा, सुंदर असे टॉप्स आहेत मायक्रोपॉलिशमध्ये आणि ही मंगळसूत्राची डिझाईन आहे. ठीक आहे, 30 इंचामध्ये त्यांनी कस्टमाइज करून घेतले. तुम्हाला पाहिजे असेल तर 36 इंचामध्ये सुद्धा मिळेल. त्यानंतर अजून एक गुजरातवरून आलेली ऑर्डर.
त्याने बघा मॅटचं चोकर मागवलेलं आहे, बुक केलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत आणि बुगडी बुक केलेली आहे. बुगडीची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर मोतीमध्ये बुगडी आहे. बुगडीमध्ये पण खूप ऑप्शन्स आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, फोटो शेअर होतील. ठीक आहे. त्यानंतर एक लास्ट डिझाईन आपण बघूया. ही दापोलीवरून ऑर्डर आले बघा, त्यांनी छान असे बँगल्स ऑर्डर केले आहेत. खूप छान क्वालिटी आहे बँगल्सची आणि मायक्रो पॉलिशमधलं मंगळसूत्र. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, मायक्रो पॉलिशमध्ये आहे. ब्लॅक आणि गोल्डनचं काम आहे याच्यावर. 36 इंचेसमध्ये हे मंगळसूत्र आहे. डिझाईन बघून घ्या. तर या सगळ्या ऑर्डर्स आज पॅक झाल्या आहेत. जितक्या दाखवायला मिळाल्या तितक्या दाखवते, सगळ्याच दाखवायला मिळत नाही. व्हिडिओ काढण्याचा हेतू सांगितलेला आहे, परत एकदा सांगते की ऑनलाईन शॉपिंगमध्ये बऱ्याच जणांना विश्वास नसतो, त्यांची फसवणूक झालेली असते, त्याच्यामुळे विश्वास नसतो. त्याच्यामुळे एक रेफरन्स व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला जर यापैकी कुठलं प्रोडक्ट पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.